गाणगापूरला भुते कशी उतरतात या अद्भुत चमत्कारामागचं रहस्य. नमस्कार मंडळी, आज आपण एक असं गूढ, रहस्यमय आणि तरीही सत्य असलेलं प्रकरण उलगडणार आहोत, जे अनेकांच्या जीवनात काळोख घेऊन येतं, पण गाणगापुरात आलं की त्या अंधारात वर प्रकाश पडतो. हो मंडळी, आज आपण बोलणार आहोत गाणगापूरमध्ये भूते कशी उतरतात, काय आहे हे अद्भुत शक्तीचं केंद्र आणि खरोखरच एखाद्या माणसावर वाईट शक्ती आहे हे ओळखायचं कसं. ही गोष्ट फक्त एक धार्मिक किंवा दंतकथा नाही, ही वास्तव्यात अनेकांनी अनुभवलेली अश्रू आणि आशेने भरलेली कहाणी आहे. गाणगापूर, जेथे साक्षात दत्तगुरू वैराग्याच्या रूपात विराजमान आहेत. कर्नाटकमधील एक छोटंसं गाव, पण आज लाखो लोकांच्या श्रद्धेचं, आशेचं आणि संकटातून मुक्तीचं केंद्र बनलं आहे गाणगापूर. गाणगापूरला साधं दत्तक्षेत्र म्हणणं म्हणजे चंद्राला दिवा दाखवल्यासारखं आहे. येथे येणाऱ्या प्रत्येक भक्तांचं मन, त्यांचं संकट, त्यांचा प्रपंच सर्व काही दत्तगुरू जाणतात. आणि त्याचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे भूतबाधा, जडत्व करणं, सावत्र शक्ती, मानसिक व्याधी याच्यावर येथे उपचार होतो, तोही औषधाशिवाय, फक्त श्रद्धेच्या आणि गुरुकृपेच्या आधारे. भूतबाधा म्हणजे काय? भूतबाधा म्हटलं की अनेकांना लगेच भय वाटतं, पण ती केवळ एखादी फिल्मी गोष्ट नाही. भारतात अजूनही अशा हजारो केसेस आहेत जेथे माणसाच्या शरीरात एक वेगळी शक्ती राहते, जी त्याला आपलं नियंत्रण गमवायला लावते. कधी ते डोळे मोठे होतात, कधी अन्न नकार, कधी माणूस वेड्यासारखा वागतो, कधी हसतो, कधी रडतो. घरात अघोरी शक्तीचं अस्तित्व जाणवतं तेव्हा कोणीतरी सांगतो, गाणगापूरला घेऊन जा. गाणगापूरला भूते का उतरवतात हे ऐकायला जितकंच अचंबित करतं, तितकंच ते अनुभवायला अद्भुत आहे. गाणगापूर हे ठिकाण दत्तगुरूंचं निर्गुण साकार रूप आहे. येथे फक्त मूर्ती नाही, येथे जिवंत ऊर्जा आहे, जिच्यासमोर कोणीही नकारात्मक शक्ती टिकू शकत नाही. श्री गुरुचरित्रात असंख्य प्रसंग आहेत जेथे भूतबाधा झालेल्या लोकांवर दत्त गुरु कृपा करतात.
गाणगापूरमध्ये आजही हाच इतिहास चालू आहे. जेथे पाय ठेवतात तेही जागृत होतं. गाणगापूरमध्ये 3 जागा भूतबाधेच्या दृष्टीने अत्यंत शक्तिशाली मानल्या जातात. नंबर 1, श्री दत्त मंदिरातील मूलस्थान गाभारा. येथे उभं राहिलं की वाईट शक्ती असलेला माणूस तडफडतो, आरडाओरडा करतो. काही वेळात तो जमिनीवर कोसळतो आणि शुद्ध होतो. नंबर 2, श्री क्षेत्र संगम, भीमा आणि अमरजा नद्यांचा संगम. येथे स्नान केल्यावर शरीरातील नकारात्मक शक्ती वितळतात. एखादा जड माणूस जर येथे आल्यावर झपाटल्यासारखा वागत असेल तर त्याला येथे बांधून ठेवतात आणि दंतमंत्राचा पठणाने काही तासात ते भूत निघून जातं. नंबर 3, किंवा देव देवेश्वर मंदिराजवळचा पिंड. येथे कधी काही बोललं जात नाही, बस फक्त नेऊन ठेवतात. शरीर तडफडतं, पण गुरुकृपेने वाईट शक्ती निघून जाते. खरंच असं काही घडतं का? हो, हे फक्त कथामध्ये नाही, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेले उदाहरण आहे. एक 16 वर्षाची मुलगी अचानक बोलणं बंद, रात्री ओरडणं, झोपेतून उठून कोणाला तरी हाक मारणं, घरात सणासुदीला अशांती, आई वडील सैरभैर, डॉक्टर सांगतात मानसिक आजार, पण औषध काम करत नाही. एका साधूंनी सांगितलं गाणगापूरला घ्या. आई वडील गाणगापूरला आले. संगमाजवळ त्या मुलीला ठेवले आणि तिला सावत्र आईच्या आत्म्याने झपाटलेलं होतं हे प्रकट झालं. दत्तमंत्र, अभिषेक, गुरुचरित्र पारायण आणि 3 दिवसात ती मुलगी हसत होती. काय आहे यामागचं रहस्य? हे विज्ञानाच्या पलीकडचं आहे, पण श्रद्धेच्या क्षेत्रात स्पष्ट आहे. गाणगापूर हे ऊर्जेचं केंद्र आहे. येथे दत्तगुरूंच्या पदस्पर्शाने जागा पवित्र झाली आहे.
तेथे केवळ भक्त नव्हे, नकारात्मक शक्ती
देखील आपलं अस्तित्व टिकू शकत नाही. दत्तगुरूंचा आशीर्वाद, मंत्र, श्री गुरुचरित्र या तिघांच्या संगतीने कुठलेही सावत्र शक्ती वितळते. गाणगापूरमध्ये काय करावं भूतबाधा उतरवण्यासाठी? नंबर 1, संगम स्नान. सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान. नंबर 2, श्री दत्त मंदिर गाभाऱ्यात दर्शन, जमिनीवर डोकं ठेवून नमस्कार. नंबर 3, गुरुचरित्र पारायण 7 किंवा 11 दिवस. 4, दत्तमंत्रांचा जप, ओम श्री गुरुदत्ताय नमः.
5. आरती व महाप्रसाद. मंदिरात प्रसाद घेणं अत्यंत शुभ. 6. झोपताना देवाचे फोटो जवळ ठेवणे. गुरुचे मनापासून भक्ती हवी, तेव्हाच कृपा होते. गाणगापूरमध्ये शक्ती आहे, पण ती कोणावरही आपोआप काम करत नाही. श्रद्धा, सबुरी आणि गुरुभक्ती हवी. मग कोणतीही अडचण, कोणतेही संकट, कोणतेही झपाटलेलं हे सर्व दत्तगुरूंच्या कृपेने निघून जातं. गाणगापूर म्हणजे श्रद्धेचा दिवा. गाणगापुरात हजारो लोक येतात आणि हजारो लोक समाधानाने परत जातात. ते काही म्हणत नाहीत, पण त्यांच्या डोळ्यात सांगण्यासारखं बरंच काही असतं. त्या शांत मंदिराच्या गाभाऱ्यात एक अदृश्य शक्ती आहे, जी भूतबाधा काय, कोणतीही नकारात्मकता जळून टाकते. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, भूते उतरतात ही गोष्ट कोणालाही भय वाटावी अशी नाही, तर ही शक्ती आपल्याला दाखवते की गुरुची कृपा असली की कोणतीही वाईट शक्ती आपल्याला काही करू शकत नाही. तुम्ही कधी गाणगापूर अनुभव आहे का? भूतबाधेचा कोणाचा प्रसंग पाहिला आहे का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.